हे शूरता, विद्वत्ता, त्यानंतर एक शौर्याचं एक चांगला राज्यकर्ता याचं एक ते प्रतीक होते. ते कधी कोणाला शरण गेले नाही. मरण पत्करलं पण शरण ते कधी गेले नाही. आणि अवघ्या बत्तीसाव्या वर्षामध्ये एका बाजूला संपूर्ण राज्यकारभार हाताळताना दुसऱ्या बाजूला बुधभूषणसारखे अनेक ग्रंथ वेगवेगळ्या भाषेत त्यांच्या त्यांनी लिहिले. खरोखर त्यांच्या तोडीचं या पृथ्वीवरती दुसरा कुठेही योद्धा झाला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श त्यांना लाभला आणि जगावं कसं आणि तत्व कशाला म्हणतात हे आणि अनेक बरेच पैलू त्यांचे जे होते त्यातनं बरंच आपल्याला शिकायला मिळतं. सर्व धर्म समभावाची जी काय छत्रपती शिवाजी महाराजांची जी संकल्पना होती तीच त्यांनी संपूर्ण पुढे नेली. आजही त्यांच्या शूरता वीरता जेव्हा आपण वाचन करतो किंवा त्याचं आठवण येते त्यावेळेस अक्षरशः अंगावर शहारे उभे राहतात. आणि या ठिकाणी महाराजांचं जे काही हे स्मारक आहे संभाजी महाराजांचं, त्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळावा आणि महाराष्ट्र शासनाने अधिकृतरित्या त्यांचा महाराजांचा, संभाजी महाराजांचा इतिहास प्रकाशित वेगवेगळ्या भाषांमध्ये करावा, जेणेकरून केवळ महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील वेगवेगळ्या राज्यामध्ये, देशभरात, त्याचबरोबर परदेशातसुद्धा संपूर्ण ते पोचण्या पोचला पाहिजे. आणि तरुण पिढीला एक प्रकारचं चांगल्या प्रकारे त्यातनं एक मार्गदर्शक निश्चितपणे ठरणं आणि चांगलं आयुष्य कसं जगावं, चांगल्या प्रकारचं दिशेने वाटचाल कशी करावी, हा त्याच्या मागची ही त्याच्या मागची आमची आणि सर्वांचीच एक प्रामाणिक इच्छा आहे, कल्पना आहे. आज तीनशे पस्तीसाव्या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आवर्जून उपस्थित असले सर्व आणि जे या समाधी स्थळावरती जे उपस्थित नाही पण सर्व त्यांचे भक्त या सगळ्यांच्या वतीने मी महाराजांना या पुण्यतिथीनिमित्त त्यांना संपूर्ण मानाचा मुजरा अर्पण करतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.